बातमी अकोल्यामधून आहे. अकोल्यामध्ये तुटपुंजा वेतनाच्या विरोधात कर्मचारी आता आक्रमक झालेले आहेत. पातूरमधली ही घटना आपण पाहतोय. प्रिझील सोलर प्लांट या कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांना तुटपुंज वेतन दिले जात आहे आणि अनेक महिन्यांपासून कर्मचाऱ्यांना पूर्ण वेतन सुद्धा दिलं जात नाहीये. महिन्याअंती जेव्हा काम करून महिन्याअंती हा कर्मचारी पगाराची वाट पाहतो तेव्हा पूर्ण वेतन हातात येणं अपेक्षित असतं. मात्र या कर्मचाऱ्यांना पूर्ण वेतनाची रक्कम मिळालेली नाहीये आणि अपुऱ्या वेतनासह सोयीसुविधांचा सुद्धा लाभ या कर्मचाऱ्यांना देता येत नाही आणि त्यामुळे आता सात दिवसांच्या आत आम्हाला न्याय द्या, अन्यथा उग्र आंदोलन करू अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली. तसा इशारा सुद्धा कर्मचाऱ्यांनी दिलाय.
ग्रीन एजन्सी अहमदाबाद कंपनीमध्ये देखरेख मेंटेनन्स या क्षेत्रामध्ये त्यांच्या अंडरमध्ये तालुक्यातले जे काही शिवसैनिक आहेत, जे माझे कार्यकर्ते आहेत, त्यांना कामावर ठेवण्यात आलं आणि त्यांच्यावर सतत दुजाभाव आणि अन्यायकारक वागणूक, खालच्या स्तरावर वागणूक आणि खालच्या शाब्दिक व्यवहार चालू असताना त्यांची मानसिकता आणि त्यांच्यावर जो अन्याय होत आहे या लवकरात लवकर या ऑफिसद्वारे आम्ही निवेदन दिलं. या निवेदनात त्यांना सांगितलं की जो काही माझ्या शिवसैनिकावर अन्याय होत आहे या अन्यायाला या अन्यायाला दूर करून त्यांना न्याय मिळावा.
गेल्या सहा महिने ते एक वर्षापासून आम्हाला सतत मानसिक त्रास आणि काही लोकांना नेमकं कामावर तुम्हाला परवडत नसेल तर जॉब सोडून तुम्ही दुसरी कंपनी जॉईन करा हे सांगण्यात येत आहे. आम्ही आमच्या मागण्या, आम्हाला P F P F C वगैरे, आम्हाला सेफ्टी किंवा ड्रेस, गनबूट आम्हाला काय मागले तर त्यांनी स्पष्ट सांगितलं, माझ्याकडे काही भेटणार नाही, तुम्हाला जर परवडत असेल तर कामं करा किंवा अन्यथा सोडून द्या. आणि तुम्ही कुठे जर कंप्लेंट केली किंवा अथवा कोणाकडे प्रतिनिधीकडे गेले तर आम्ही पण वकील आहे हे लक्षात ठेवजा, आम्ही आमचे विचार काय आहे मग नंतर तुम्हाला दाखवू.